आरटीई अंतर्गत प्रवेश प्रक्रियेत घोटाळ्याप्रकरणी नागपुरात एका पालकाला अटक करण्यात आली आहे. गेल्या काही काळापासून आरटीई अंतर्गत प्रवेश प्रक्रिया वादात सापडली आहे. शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीच्या अहवालानंतर सीताबर्डी पोलिसात तब्बल एकोणीस पालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान ज्या एजंटच्या माध्यमातून हे प्रवेश घेण्यात आले होते त्या एजंटचा आणि ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जातीचे दाखले आणि इतर दस्तावेज बनवून दिलेत त्यांचं आपापसात काही संगनमत आहे का याचा तपासही केला जातोय. या प्रकरणी आता नागपुरातल्या विविध शाळा व्यवस्थापनांनी आरटीई अंतर्गत झालेल्या प्रवेशांची पुन्हा तपासणी करावी अशी अपेक्षाही पोलिसांनी व्यक्त केली आहे.
काही पालकांनी जातीचे दाखले हे खोटे बनावट तयार करून त्याच्या अनुषंगाने ॲडमिशन मिळवलेले होते. त्या पद्धतीने जे भवन स्कूल आहे त्या ठिकाणचे अकरा पालक आहेत, त्यांची चौकशी झाल्यानंतर त्या ठिकाणी असं निदर्शनास आले की त्यांनी खोटी कागदपत्र, बनावट कागदपत्रांतर्गत आर टी ई अंतर्गत ॲडमिशन झालेले आहे. त्याच्या अनुषंगाने झेडपीचे जे विस्तार अधिकारी आहेत त्यांची समिती माननीय सी ओ मॅडम यांनी नेमून त्याच्या अंतर्गत चौकशी झाल्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आम्ही त्याच्या अंतर्गत तपास पुढील करत आहोत.